मनेगाव ग्रामपंचायतीच्या कार्यकारी मंडळावर अभ्यासू आणि ज्येष्ठ व्यक्ती असेल तर सर्वांना एक चांगला मार्गदर्शक मिळेल आणि ग्रामपंचायत एका विशिष्ट पद्धतीने कार्यभार चालवत सर्वसामान्य जनतेला सेवा व सोयीसुविधा प्रदान करू शकेल या भावनेतून तरुण व ज्येष्ठ यांनी ऍडव्होकेट सी डी भोजने अर्थात छबुराव भोजने यांच्या नावावर एकमत करत त्यांना वार्ड क्रमांक चार मधून सर्वसाधारण पुरुष गटात उमेदवार म्हणून घोषित करत त्यांच्या प्रचारासाठी एकवटत विजयी करण्यास सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. ऍडव्होकेट छबुराव दामोदर भोजने यांचा जन्म मनेगाव येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला. लहानपणापासूनच शाळेत हुशार असल्याने त्यांचे संपूर्ण शिक्षण शासकीय शिष्यवृत्तीने झाले. कायदेविषयक ज्ञान संपादन करत त्यांनी मुंबई येथे वकिली व्यवसायात आपले नाव कमवले. मुंबईत सर्व काही सुरळीत सुरू असताना मात्र त्यांचे मन सतत गावाकडे लागलेले असायचे. दुष्काळी गावात रोजगार नसल्याने बहुतांश कुटुंबांना जीवन जगताना संघर्ष करावा लागत असल्याचे त्यांनी बघितले. त्यामुळे गावासाठी काहीतरी करावे असे सतत त्यांना वाटत असायचे. याच भावनेतून स्वतः स्थिर स्थावर झाल्यानंतर गावातील व तालुक्यातील शंभरहून अधिक तरुणांना मुंबईत आणून नोकरी व्यवसायास मदत करत रोजगार मिळवून दिला. तसेच त्यांच्या राहण्याची व जेवणाची व्यवस्था लावून देत माणुसकी धर्म जपला. त्यांनी मुंबईतील व गावाकडील मुंबईत स्थिरावलेले मित्र त्यांच्या मदतीने मनेगाव येथून गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व उपयुक्त साहित्यांचे वाटप करत गावाप्रती आदरभाव जपला. त्यांची मुलंही आपापल्या व्यवसायात नोकरीत स्थिरास्तावर झाल्यानंतर छबुरावांनी मनेगाव येथे स्थायिक होत शेती व्यवसायात लक्ष केंद्रित केले. शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसायातही स्वतःची वेगळी छाप उमटत प्रगती साधली. हे करत असताना स्थानिक भूमिपुत्रांनाच कामावर ठेवत त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. सिन्नर औद्योगिक वसाहतीत कामगार युनियनची स्थापना करत स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळवून दिला. भारत ग्लास कंपनीत त्यावेळी सोळा कामगारांना कायमस्वरूपी नोकरीची हमी कंपनी व्यवस्थापनाकडून मंजूर करून घेतली. मनेगाव येथीलही कामगार मोठ्या संख्येने होते. सामाजिक कार्यात स्वतःला वाहून घेत काम करण्याची वृत्ती असल्याने काँग्रेस पक्षाने त्यांना पक्षात प्रवेश देत त्यांच्यावर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सोपवल्या. त्यांनीही पक्षवाढीसाठी त्यांच्या कार्याच्या व ज्ञानाचा अनुभवाचा वापर करत सर्व जबाबदाऱ्या लीलया पार पाडल्या. गावातील नूतन जवाहर विद्यालयाची नवीन इमारत बांधकामासाठी मदत निधी असो की सामाजिक कुठलेही काम असो, तेथे आर्थिक सामाजिक अशा सर्व प्रकारच्या मदतीसाठी ते सदैव पुढे असतात. ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना करत ज्येष्ठांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याकामी प्रयत्न करत असतात.
गावच्या शेतीचा पाणी प्रश्न कायमचा मिटावा अशी तळमळ असल्याकारणाने राजकीय नेत्यांच्या सतत संपर्कात राहून जलसिंचनासाठी युवा मित्राच्या सहकार्यातून तर कधी देवनदीचे पूरपाणी मिळवण्यासाठी कोनंबा पूरचारीच्या कामास गती मिळवण्यासाठी वारंवार पाठपुरावा करणाऱ्यांपैकी ॲडव्होकेट छबुराव भोजने यांच्या नावाचा आवर्जून उल्लेख केला जातो. कोरोना साथरोगाच्या काळात गावातील जनतेच्या आरोग्यास कुठलीही हानी पोहोचू नये यासाठी येथील उपकेंद्रास आवश्यक असलेले साहित्य उपलब्ध करून देताना त्यांनी मोलाचे सहकार्य केले.
हां. अ, नमस्कार मंडळी, आज आपल्या मनेगाव उपकेंद्र येथे अ, जे आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं की आमच्या भारतामध्ये जी कोरोनाची की लोक चळवळ आम्ही उभी केलेली आहे, म्हणजे आपण कोरोनाकडे आता लोक चळवळ या स दृष्टिकोनातून पाहत आहोत. तरी आज आम्हाला या लोकसहभागातून अ, मनेगावचे प्रतिष्ठित व्यक्ती ॲडव्होकेट सी डी भोजने सर आम्हाला आज ऑक्सिमीटर आणि थर्मामीटर असे तीन उपकरणं दवाखान्यासाठी दिले. खरोखरच आम्हाला याची नितांत गरज होती.
आज आपल्या उपकेंद्र मनेगाव ला जे काही कोविडच्या सर्वेसाठी आणि पेशंट रेफरिंगसाठी, हाय रिस्क कॉन्टॅक्ट ट्रेसिंगसाठी जे उपकरणं लागतात, नॉन टच इन्फ्रारेड थर्मामीटर आणि पल्स ऑक्सिमीटर, ते आज आपल्याला ॲडव्होकेट ॲडव्होकेट भोजने आणि श्री रत्नाकर सोनवणे यांनी उपकेंद्राला भेट दिलेले आहेत.
तर आपल्या मनेगाव उपकेंद्रासाठी ॲडव्होकेट सी डी भोजने व र रत्नाकर सोनवणे या दोघांनी आपल्या उपकेंद्रासाठी एक इन्फ्रारेड थर्मामीटर आणि दोन प्ल पल्स ऑक्सिमीटर भेट भेट दिलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनापासून खूप आभा आभार व्यक्त करते.
अशा या कर्तृत्ववान माणसाचा ते ज्या धनगर समाजात जन्माला आले या समाजाला त्यांचा सार्थ अभिमान वाटत असून त्यांना समाजात मानाचे स्थान देण्यात येत असते. समाजाबरोबरच तालुक्यात मोठा मित्रवर्ग असल्याने सामाजिक कामातून स्वतःचे एक मानाचे स्थान त्यांनी निर्माण केले आहे. अशी बहुआयामी व्यक्ती गाव विकासाचे निर्णय घेत कार्य करणारी संस्था म्हणजेच ग्रामपंचायत या ठिकाणी असेल तर गावचा विकास योग्य दिशेने होईल आणि शासकीय योजनांचा लाभ देखील गरजू व्यक्तींना मिळेल व समाजातील सर्व घटकांना योग्य न्याय मिळेल असा विश्वास सर्वसामान्य जनतेला असल्यामुळे जनतेने त्यांना ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत आग्रहाने उमेदवारी करण्यास भाग पाडत निवडून आणणारच असा निर्धार करत तरुण ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी देखील प्रचारात स्वतःला झोकून देत ग्रामपंचायत निवडणुकीतील प्रचारात धुरळा उडवला आहे. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
मतदार बंधू भगिनींनो, मनेगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार वीस दोन हजार पंचवीस या कालावधी होत आहे. ह्या निवडणुकीमध्ये तरुणांनी आणि ज्येष्ठांनी मी प्रतिनिधित्व करावं म्हणून फार मोठा फार मोठ्या प्रमाणामध्ये मला विनंती केली आणि मी आपल्यासमोर सर्वसाधारण पुरुष गटामध्ये नारळ माझी निशाणी आहे. या निशाणीवर दिनांक पंधरा तारखेला आपण सर्वांनी आणि माझ्या पॅनलला, मला आणि माझ्या पॅनलला निवडून द्यावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. थोडक्यात मी माझा अल्पसा परिचय आपल्याला देतो. माझा जन्म मनेगाव येथे झालेला असून मी मिडल स्कूल आणि सातवी फायनलची परीक्षेमध्ये स्कॉलरशिप घेतलेली आहे. त्यावेळेला अनेक लोकांनी मला बक्षीस बक्षिसे दिलेली आहेत. त्याशिवाय मित्रांनो, पुढे कॉलेज जीवनामध्ये नाशिक बी वाय के सारख्या कॉलेजमध्ये मला विद्यार्थ्यांनी कॉलेजचा जी एस I सत्तर एकाहत्तर या सालामध्ये निवडून दिलेला आहे. त्यानंतर माझी वाटचाल मी कायद्याची पदवी मुंबई विद्यापीठात मुंबई युनिव्हर्सिटीची कायद्याची पदवी घेऊन मी काही वर्ष नोकरी केली. त्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये आणि नवीन मुंबई जिल्ह्यामध्ये मी प्रॅक्टिस केली. तेव्हापासून मुंबईला गेल्यापासून माझा ओढा गावाकडे होता आणि मी काहीतरी गावाच्या विकासाला हातभार लावा अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. म्हणून मी कॉलेज जीवनापासून एन एस एसचा कॅम्प आणणं, त्याशिवाय विद नोकरीला लागल्यानंतर प्रॅक्टिसमध्ये असतानाही आपल्या गरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना कपडे वाटप करणे, त्याशिवाय गावच्या धार्मिक सामाजिक यात्रा उत्सवामध्ये उत्साहात व्हावी, यात्रा उत्साहाने व्हावी म्हणून मी अनेक वेळा ते नेतेपदसुद्धा भूषवलेलं आहे आणि सर्वांनी माझ्या कार्याचा गौगावा केलेला आहे, मला माझं अभिनंदन केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये मी ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली, संघाचं कायदेशीर रजिस्ट्रेशन केलं आणि दोन हजार सोळामध्ये तत्कालीन आमदार तहसीलदार यांच्या हस्ते कवठीचा मळा ते बायपास असं आम्ही बरंचसं खोलीकरण रुंदीकरण करून पाणी अडवा पाणी जिरवा ह्या गाव पाणीदार बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. त्यानंतर सांडसा बंधारा ते गुरेवाडी बंधारा या गुळगुळ्याच्या ब नाल्यामध्ये आम्ही अनेक ठिकाणी खोलीकरण आणि बांधबंदिस्ती केली. त्याशिवाय बजोबाचा माथा, थापा आणि बारा बिघ्याचा जो नाला आहे तो नाला ह्या नाल्याला हे करून जोडून आम्ही अनेक ठिकाणी पाणी अडवलं आणि त्याचा दोन हजार सोळामध्ये पाणीपूजनाचा कार्यक्रम तत्कालीन आमदार यांच्या हस्ते झाला. या सर्व कार्याचा गौरव झाला. याच्यामध्ये अनेक तरुण व ज्येष्ठ न नागरिक सहभागी होते. त्यावेळेला प्रत्येक विहिरीवर आम्ही कॉन्ट्रीब्युशन घेऊन आणि त्या रकमेचा डिझेल आणून आणि मित्रांगणचे कैलासवासी सुनील पोटे यांच्या मदतीने आम्ही ते सगळं काम केलेलं आहे. त्याचा परतावा सरकारने दिला, तो ज्येष्ठ नागरिकांच्या हातात चेक मिळाला. तो आम्ही खंडेराव मंदिराच्या कलरसाठी, पेंटिंगसाठी आम्ही तो गावाच्या श्रेष्ठींकडे सुपूर्द केला. हे आणि अशा प्रकारचे <clears throat> अनेक कामे आम्ही, विकास कामे आम्ही केलेली आहे. प्रत्येक कामामध्ये भाग घेतलेला आहे. आणि माझ्या अशा लक्षात आलं की सामाजिक काम करताना जर राजकीय कामामध्ये आपण व्यस्त झालो तर सामाजिक कामाला अधिक वेग येईल आणि म्हणून अनेकांच्या आग्रहास्तव मी मनेगाव ग्रामपंचायतीचा सदस्य व्हावा अशी लोकांनी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून मी तुमच्यासमोर आज हे निवडणुकीचे ही निवडणूक लढवत आहे. तेव्हा सर्वांनी मी आणि माझ्या पॅनलला भरघोस मताने निवडून द्यावं. सर्वसाधारण पुरुष वर्गात माझी निशाणी नारळ आहे. दोन नंबर भारती योगेश माळी यांची निशाणी कपाट आहे. तीन नंबर आशाबाई रवींद्र साळवे यांची निशाणी फुगा आहे. तेव्हा या तिन्ही चिन्हावर आपण लक्ष देऊन मतदान कराल अशी मी अपेक्षा ठेवतो अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.